दिव्यात feriwale अतिक्रमण हटविण्यासाठी सहाय्यक आयुक्त आक्रमक, कारवाई दरम्यान अडथळा निर्माण करणाऱ्यांवर एकावर केला गुन्हा दाखल. thane महानगरपालिका हद्दीतील वाढती लोकसंख्या असलेल्या दिवा शहरात फेरीवाल्यांमुळे वाहनचालक व पदचाऱ्यांना मोठ्या मनस्ताप सहन करावा लागत आहे. संपूर्ण शहरातील फुटपाथ फेरीवाल्यांनी व्यापले असून दरवेळी वाहतूक कोंडी होऊन नागरिक जीव मुठीत घेऊन रस्त्यावरून पायवाट काढत घर गाठतात. या संदर्भात अनेक तक्रारी thane महापालिका अंतर्गत दिवा प्रभाग समिती कार्यालयात प्राप्त झाल्यामुळे अखेर गंभीर दखल घेत सहाय्यक आयुक्त श्री अक्षय गुडधे यांनी कारवाईचा बडगा उभारला आहे. सहाय्यक आयुक्त स्वतः अतिक्रमण विभागाच्या टीमसह दिवा स्टेशन road ते मुंब्रादेवी कॉलनी रस्त्यावर येऊन कारवाई सुरू केली आहे. संध्याकाळी सहा वाजता सुरू केलेली कारवाई रात्री नऊ वाजेपर्यंत सुरू होती. प्रसंगी कारवाईत अडथळा निर्माण करणाऱ्या एका फेरीवाल्यावर मुंब्रा पोलीस स्टेशन अंतर्गत दिवा पोलिसात भादवी कलम एकशे चौऱ्याऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. दिव्यातील रस्त्यांवर अनधिकृतपणे रस्ता व फुटपाथवर आक्रमण करणाऱ्या फेरीवाल्या विरोधात यापुढे कडक कारवाई करण्यात येणार असून diva station road, Asangaon road, diva Chowk, Dativali road, Mumbradevi colony तसेच साबेगाव रस्त्यावरील अनधिकृत feriwale तसेच पदपथावरील अतिक्रमणे कायमस्वरूपी हटविण्यात येतील. यापुढे पदपथावर जर फेरीवाल्यांनी हातगाडी किंवा कोणतीही अतिक्रमण केल्यास जागच्या जागी तोडून ठोस कारवाई करण्यात येईल व सन दोन हजार तेराच्या टीव्हीसी समितीच्या नियमानुसार धोरण आखले जाईल, असे दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त अक्षय गुडधे यांनी स्पष्ट केले.